खरं तर अखंड भारत हा प्रचंड मोठा होता, विस्तीर्ण होता आणि आजचा अफगाणिस्तान, पाकिस्तान, बांगलादेश, म्यानमार हे सगळे भारताचे भूभाग होते. परंतु वेगवेगळ्या आक्रमकांमुळे ह्या गोष्टी तुटत गेल्या आणि भारत छोटा होत गेला. हे अखंड भारत असावा, हा अखंड हिंदुस्थान असावा ही कित्येक लोकांची इच्छा आहे. परंतु आत्ता तरी हे चित्र पॉसिबल वाटत नाही, शक्य वाटत नाही. परंतु आता भारताचा एक भाग जो 1947 मध्ये वेगळा झालाय तो भाग आता परत मिळवण्याची वेळ आलेली आहे का असा प्रश्न निर्माण होतोय. नेमकं काय होतंय तेच जाणून घ्यायचं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, 1947च्या फाळणीमध्ये भारतामधून पाकिस्तान वेगळा झाला आणि हा पाकिस्तान वेगळा होत असताना पाकिस्तानचे दोन भाग भारताच्या दोन बाजूला होते. एक होता पूर्व पाकिस्तान, ज्याला आजचा बांगलादेश म्हणतात, तर एक होता पश्चिम पाकिस्तान. खरं तर पश्चिम पाकिस्तानामध्ये उर्दू ही भाषा होती, तर पूर्व पाकिस्तानामध्ये बांगला, बंगाली ही भाषा होती आणि त्यामुळे या दोघांमध्ये भाषेपासून वाद निर्माण झालेला होता. दुसऱ्या बाजूला या दोघांच्या मध्ये भारत देश होता, त्यामुळे पाकिस्तान आणि पूर्व पाकिस्तान, पश्चिम पाकिस्तान आणि पूर्व पाकिस्तान यांच्यामध्ये हवं तेवढं कॉर्डिनेशन नव्हतं आणि त्यामुळे बांगलादेश म्हणजे त्यावेळच्या पूर्व पाकिस्तानामध्ये प्रशासनाचे अत्यंत हाल होते, लोकांवरती वेगवेगळे अन्याय अत्याचार होत होते आणि त्यामुळे बांगलादेशातील म्हणजे त्यावेळच्या पूर्व पाकिस्तानातील लोक पेटून उठले आणि तिथे एक चळवळ उभी राहिली, ती म्हणजे बांगलादेश स्वातंत्र्याची चळवळ. खरं तर या चळवळीला भारत देशाकडून, इंदिरा गांधींकडून खतपाणी घालण्यात आलं, कारण या सगळ्या गोष्टींचा त्रास भारताला होत होता आणि म्हणूनच आपली मिलिटरी या आंदोलनात उतरली. त्याच्यानंतर भारताने 1971 मध्ये पूर्व पाकिस्तानाला स्वतंत्र मिळवून देत बांगलादेशाची निर्मिती केली. याचं सगळ्यात जास्त श्रेय हे त्यावेळच्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांना जातं. खरं तर जगाचा प्रचंड मोठा विरोध झेलून इंदिरा गांधींनी हे पाऊल उचललं आणि बांगलादेशला स्वतंत्र करून दाखवलं. पाकिस्तानाचे दोन तुकडे पाडले आणि पाकिस्तानाची जिरवली.
परंतु या बांगलादेशमध्ये आता आरक्षणावरून प्रचंड मोठा हैदोस घडतोय, प्रचंड हिंसाचार, पूर्ण देशात अराजक परिस्थिती आणि त्यातच आता शेख हसीना यांना देश सोडून पळावं लागलेलं आहे. देशाचा सेनापतीच जेव्हा देश सोडून पळतोय, हिंसाचार आटोक्यात येत नाहीये, आता अशा परिस्थितीमध्ये तेथे लष्कराचं सरकार स्थापन होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आणि जर आपल्या शेजारचा कधी काळी आपलाच असलेला भूभाग कोणीतरी आपल्याकडून हिसकावून घेतलाय, कोणीतरी आपला लचका तोडलाय, तो परत घेण्याची भारताला एक संधी तर निर्माण होत नाहीये ना. जो देश आपल्यापासून विभक्त करण्यात आला, जो भारताचा भूभाग, अखंड हिंदुस्थानाचा भूभाग आपल्यापासून वेगळा करण्यात आला, तो परत घेण्याची ही वेळ तर नाही ना, असा प्रश्न आता लोकांना पडणार आहे. येणाऱ्या काळामध्ये भारताची राजकीय पावलं काय असतील हे आपल्याला कळेलच, परंतु सद्य परिस्थितीत तरी हा भाग पुन्हा एकदा भारताने ताब्यात घेण्याची गरज निर्माण झालेली आहे. कारण असा अशांत प्रदेश जर आपल्या शेजारी असेल तर त्याचा फायदा घेऊन कुणीही पुन्हा एकदा आपल्यावरती चाल करून येऊ शकतो आणि हा धोका ओळखून तिथलं कंट्रोल, तिथलं नियंत्रण मिळवणं हे आपल्या देशासाठी सुद्धा प्रचंड गरजेचं ठरणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही आपण जर आमचं हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.